आपण जो पाहत आहात तो रात्रीच्या वेळी म्हणजेच गुरुवारी रात्री 8 ते 9च्या दरम्यान घेतलेला हा ड्रोनचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर आजचा हा व्हिडिओ जो आपण करत आहोत त्याच्या पाठीमागे एक अतिशय केज तालुक्यामध्येच नव्हे तर बीड जिल्ह्यामधील ग्रामीण भागामध्ये जो सर्वत्र चर्चेचा विषय आहे आणि ज्या गोष्टीमुळे ग्रामीण भागातील बहुतांश नागरिक हे भयभीत झालेले आहेत. काही दिवसापूर्वी अगोदर ड्रोनच्या माध्यमातून रेकी करतात आणि नंतर चोरी करतात असा समज हा ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये झालेला आहे आणि त्याचे कारणही असेच आहे. काही दिवसांपूर्वी ड्रोन दिसल्यानंतर ज्या गावावर ते ड्रोन घिरट्या घालतं त्या गावामध्ये ड्रोन दिसल्यानंतर काही दिवसामध्येच त्या गावामध्ये एका दुसऱ्या ठिकाणी चोरी झालेली आहे. त्यामुळे अशा गोष्टीला पुष्टी मिळत असल्याने लोकांचा तसा समज झालेला आहे. मात्र या ड्रोनचं मागच्या 3 ते 4 महिन्यांपासून जिल्ह्यामध्ये सर्वत्र चर्चा सुरू आहे. हे नेमके ड्रोन आहेत कुणाचे, कशा प्रकारे हे ड्रोन त्या ठराविक वेळेतच गावावर किंवा परिसरामध्ये घिरट्या घालतात आणि मग ते नेमकं कशाचा शोध घेत आहेत आणि हे ड्रोन कोणत्या विभागाचे आहेत की कुणाच्या खाजगी मालकीचे आहेत हे ग्रामीण भागातील लोकांना कसल्याही प्रकारची कल्पना नसल्याने ते अगदी भयभीत झालेले आहेत. अनेक गावामध्ये हे ड्रोन आतापर्यंत दिसले आणि त्यामुळे अक्षरशः अनेक गावातील लोक रात्र रात्र जागून काढतायत. मग हे ड्रोन कंट्रोल करणारे त्या ड्रोनच्या कक्षेपासून किती अंतरावर असतील, नेमके हे ड्रोन शोध कशाचा घेत आहेत हे अद्याप तरी कुठेही स्पष्ट झालेलं नाही. मात्र त्यामुळे ग्रामीण भागामध्ये मात्र चलबिचल सुरू झालेली आहे. आणि मग या ड्रोनच्या घिरट्यांचा जो काही लोकांना हे घिरट्या घातलाना दिसत आहेत त्याचा संबंध चोरीशी लावू लागलेले आहेत आणि म्हणून लोक अक्षरशः भयभीत झालेले आहेत. मग जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्या माध्यमातून या ड्रोनबद्दल किंवा या ड्रोनचा मागोवा घेऊन हे ड्रोन नेमके आहेत कुणाचे आणि ते नेमकं करतायत काय याचा मागोवा घेऊन सर्व जनतेला या ड्रोनबद्दल का स्पष्टीकरण देत नाहीत हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक माध्यमांच्या बातम्यांमधून किंवा लोकांच्याही चर्चेतून या ड्रोनबद्दल मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. मग एखाद्या गावामध्ये ड्रोन दिसल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चर्चा होते आणि इतर गावचेही लोक मग आमच्याही गावात हे ड्रोन आलं होतं आणि घिरट्या घालत होतं अशा प्रकारे तेही त्यांना पुष्टी देत आहेत. आणि बहुतांश हे ड्रोन ग्रामीण भागामध्येच फिरताना जास्त दिसत आहेत. कालचा केज तालुक्यातील कानडीमाळी येथे जो प्रकार झाला त्यापूर्वीही गावात अनेकांनी ड्रोन पाहिले आणि त्यामुळे लोक भयभीत झाले होते. आणि तेवढ्यामध्ये एका काळ्या स्कॉर्पिओमध्ये काही लोक केजकडे निघालेले आहेत असं माहीत झाल्याने कानडीमाळीच्या बसस्थानकावर तरुणांनी ती गाडी अडवली आणि त्यामध्ये काही संशयास्पद आहे का, हे लोक नेमके कोण आहेत याचा शोध घेतला असता अतिशय त्या ठिकाणी शाब्दिक चकमक झाली आणि अक्षरशः गाडीमध्ये अनेक संशयास्पद गोष्टी आढळून आल्या. मग त्यामध्ये काही धारदार शस्त्र होते किंवा इतर काही वस्तू होत्या आणि ते कुठंतरी दरोडा टाकण्याच्या उद्देशानेच निघालेले असावेत अशा प्रकारे त्या तरुणांचा समज झाला. त्यांनी त्यापैकी तिघा जणांना त्या ठिकाणी बांधून ठेवले. बांधून म्हणजे त्या ठिकाणी पोलीस येईपर्यंत तिथून हलू दिले नाही आणि केजचे पोलीस ज्यावेळेस त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस त्यांना केजला आणण्यात आले. मग नेमकं ड्रोन अगोदर फिरले, त्यानंतर अशा प्रकारे घटना घडली नसेलही, या दोन गोष्टी वेगवेगळ्याही असू शकतात. मात्र ग्रामीण भागामध्ये हा जो काही नेमका प्रकार सुरू आहे त्याचा संबंध या अशा चोऱ्यांशी लागू लागलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने या ड्रोनचा मागोवा घ्यावा आणि तात्काळ स्पष्टीकरण द्यावं की अशा अशा प्रकारचे ड्रोन आहेत आणि याचा याचा काही संबंध नाही किंवा नेमकं काय आहे हे जर प्रशासनाने जनतेसमोर मांडलं तर लोक अगदी निवांत राहतील. अन्यथा अख्ख्या गावचे लोक ज्या दिवशी ड्रोन दिसतं त्या दिवशी अख्खं गाव जागं राहतं, त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे प्रशासनाने पुढे येऊन स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. अद्यापर्यंत हे स्पष्टीकरण का येऊ शकलेलं नाही हेच मोठं कोडं आहे. धन्यवाद.